मंधानाचं लग्न हे आता रद्द झालंय. सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय, सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत तिने ही माहिती दिली आहे. आताची सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय, महिला क्रिकेटर स्मृती मंधानाचं लग्न हे रद्द झालेलं आहे. आताची ब्रेकिंग बातमी आपण पाहतोय, महिला क्रिकेटर स्मृती मंधाना हिचं लग्न हे रद्द झालेलं आहे. स्मृती मानधना आणि संगीतकार पलाश मुच्छल यांचं लग्न हे तेवीस नोव्हेंबरला होणार होतं आणि ते लग्न आता रद्द झालंय. अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी राजश्री वाघमारे यांच्याकडून. राजश्री.
अ, दीपाली, तेवीस नोव्हेंबर रोजी पलाश आणि अ, स्मृतीचं लग्न होणार होतं. त्या दिवशीचा दोन दिवस हा पूर्ण कार्यक्रम रंगला होता. ज्या दिवशी लग्न होणार त्या दिवशी सकाळी अशी ख- बातमी आली की तिच्या वडिलांना बरं नाहीये. त्यानंतर दुसरी बातमी आली की पलाशला बरं नाहीये. त्यानंतर तो सगळा सोहळा पुढे ढकलण्यात आला. अनेक ॲम्ब्युलन्स वगैरे जातानाचे व्हिडिओ आपण सगळे पाहिले. त्यानंतर अशी बातमी समोर आली की हे लग्न पुढे ढकललं गेले, त्यावर कोणीही रिॲक्ट झालं नव्हतं. त्यानंतर पलाशच्या आईचं एक स्टेटमेंट आलं, त्यांच्या नातेवाईकांकडून स्टेटमेंट येऊ लागले. या सगळ्या गोष्टी हळूहळू समोर आल्या. मात्र त्यानंतर आता आज स्मृतीने स्वतः पहिल्यांदा यावर भाष्य केलेलं आहे. स्मृतीने पहिल्यांदा पोस्ट ट्विट केलं आपण म्हणू शकतो. तिने इंस्टाग्रामला स्टोरी टाकली आहे आणि त्या स्टोरीमध्ये तिने असं स्पष्ट लिहिलेलं आहे की ते तिने स्पष्ट लिहिलेलं आहे की आमचं लग्न तुटलेलं आहे म्हणून तिने लग्न रद्द केलेलं आहे. आणि यासोबतच स्मृतीसोबतच आता पलाशने सुद्धा हे जाहीर केलेलं आहे की आमच्या दोघांचं लग्न रद्द करण्यात आलेलं आहे. यावर आपण पाहिलं तर स्मृतीने एक इंस्टाग्रामला स्टोरी टाकली आहे आणि त्या स्टोरीमध्ये तिने असं स्पष्टपणे लिहिलंय की मी खूप खाजगी व्यक्ती आहे आणि मी माझं आयुष्य तसंच ठेवू इच्छिते, पण लग्नाचा निर्णय हा सध्या रद्द करण्यात येतोय कारण ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या बाहेर आल्या. पलाशचे अनेक इंस्टाग्रामवरचे स्क्रीनशॉट्स असतील किंवा इतर मित्रमैत्रिणींकडून आलेल्या बाहेर गोष्टी असतील, त्याचे आधीचे जे अफेअर्स असतील, ह्या सगळ्या गोष्टी बाहेर आल्या आणि त्या सगळ्यामुळे कदाचित हा निर्णय घेतला असावा असं सुद्धा म्हटलं जातंय. पलाशला असेल किंवा स्मृतीला असेल, अनेक वेळा ट्रोल केलं गेलं. त्यांचे अगदी एकमेकांना प्रपोज करणाऱ्याचे व्हिडिओ असतील किंवा पलाशचा जो त्याच्या एक्स गर्लफ्रेंडला प्रपोज करतानाचा व्हिडिओ असेल तो सगळा समोर आला आणि त्यानंतर अनेक त्यांचे आपण लग्नाचे व्हिडिओ पाहिले. या सगळ्या गोष्टी झाल्या. मात्र त्यांचं लग्न का तुटतंय यामागे अनेक प्रश्न विचारले गेले, त्यांच्या घरच्यांचे रिॲक्शन्स आल्या. मात्र आता सरळ सरळ आपण बघू शकतो की स्मृती आणि पलाश या दोघांनी सुद्धा इंस्टाग्रामला पोस्ट टाकली आहे आणि त्यावर त्यांनी असं म्हटलंय की हा जो लग्न सोहळा असेल तो सध्या रद्द करण्यात आलेला आहे. यामध्ये आपण जर ती पलाशची स्मृतीची जर आपण पोस्ट वाचली ना दीपाली, तर त्यामध्ये तिने असं स्पष्टपणे म्हटलंय की गेल्या काही आठवड्यांपासून माझ्या आयुष्यात खूप चर्चा झाल्या आणि मला असं वाटतं की याबद्दल बोलणं सध्या महत्त्वाचं आहे आणि मी माझं आयुष्य खूप खाजगी ठेवलेलं आतापर्यंत, मात्र आणि आणि मी तसंच ठेवू इच्छिते.
हम्म हम्म
पण मला आता हे स्पष्ट करायचं आहे की माझं जे लग्न आहे किंवा माझं आणि पलाशचं जे लग्न आहे ते आता रद्द करण्यात येत आहे. मी सगळं जे काही आहे ते इथे थांबवू इच्छिते आणि मी तुम्हा सगळ्यांना विनंती करते की तुम्हीही तेच करा. मी तुम्हाला विनंती करते की तुम्ही सध्या इथे दोन्ही कुटुंबाच्या गोपनीयतेचा आदर करा आणि आम्हाला आमच्या गतीनं पुढे जाण्यासाठी वेळ द्या. ही जी पोस्ट आहे ती तिने काही मिनिटांपूर्वी सध्या इंस्टाग्रामला टाकलेली आहे आणि त्यासोबतच पलाशने सुद्धा ती सेम अशी पोस्ट केलेली आहे की आम्ही दोघं सुद्धा हा लग्न सोहळा रद्द करतोय. आणि या आता काही गोष्टी अशा आहेत की आणि हा त्यावर पलाशने असं सुद्धा म्हटलंय की my team will be taking a strict legal action against those, म्हणजे ज्यांनी चुकीच्या गोष्टी पसरवलेल्या आहेत सोशल मीडियावर की त्यांचा कुठल्या कारणामुळे काय झालं, त्या सगळ्यांच्या अगेन्स्ट आम्ही लीगल ॲक्शन घेणार आहोत असंही त्याने म्हटलेलं आहे पलाशने. स्मृतीने याबाबत कुठलीही लीगल ॲक्शन घेण्याबाबत म्हटलेलं नाहीये, मात्र पलाशने म्हटलंय. काही दिवसांपूर्वी असंही दीपाली त्यांनी दोघांनी एकमेकांच्या इंस्टाग्राम बायोमध्ये मेन्शन केलं होतं.
निश्चितच राजश्री, आपण असेच सोबत राहा. तर आपण पाहतोय की महिला क्रिकेटर स्मृती मंधानाचं लग्न हे रद्द झालंय. सोशल मीडियावर पोस्ट शेअर केलं, तिने ही माहिती दिली आहे. तेवीस नोव्हेंबरला होणारं तिचं लग्न, स्मृती मानधना आणि पलाश मुच्छल यांचा विवाह सोहळा हा अनिश्चित काळासाठी पुढे ढकलण्यात आला होता. मात्र आता तिने स्वतःच पोस्ट करत या संदर्भात माहिती दिली आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शरद सातपुते यांच्याकडून. शरद, स्मृती मंधानाचं लग्न रद्द केल्याचं तिने स्वतःच माहिती दिली आहे. नेमकं काय कारण यामागचं ते सांगते?
नक्कीच दीपाली, तेवीस नोव्हेंबर रोजी ह्या दोघांचं पलाश मुच्छल आणि स्मृती मानधना यांचं लग्न होणार होतं, पण वडिलांना त्यांच्या हृदयविकाराचा झटका आल्यामुळं हे लग्न तात्पुरतं स्थगित करण्यात करण्यात आलं होतं. अनिश्चित काळासाठी पुढे ढकलण्यात आल्याचं सांगण्यात आलं होतं. त्यांच्या वडिलांची प्रकृती स्थिर झाल्यावर वाटलं होतं की त्यांच्या येत्या पुढच्या काळात हे त्यांचं लग्न होऊ शकतंय, पण स्मृतीने स्वतः पोस्ट केली आहे सोशल मीडियावर की कृपया आमच्या दोन्ही कुटुंबाचा गोपनीयतेचा आदर बाळगा, माझे लक्ष फक्त देशासाठी खेळणे आणि विजय मिळवणे यावरच राहील, हा विषय इथंच संपवावा आणि ह्या लग्नाबद्दल सध्या पूर्ण विराम दिल्याचे त्यांनी आणि पलाशने सुद्धा सोशल मीडियावर पोस्ट केलेले आहे. दीपाली
निश्चितच शरद, या दोन्ही कुटुंबियांच्या कुटुंबियांकडून काही माहिती, काही प्रतिक्रिया देण्यात आली आहे यावर?
दीपाली हे मानधना कुटुंब जे आहे ते मीडियापासून पूर्वीपासूनच, ज्यावेळीपासून स्मृती मानधना ही भारतासाठी खेळायला लागली त्यावेळेपासून हे माध्यमांपासून लांब राहिलेलं हे कुटुंब आहे, त्याच्यामुळे यांच्याशी संवाद झालेला नाही आणि सध्या होऊ शकत नाही त्यांच्याशी संवाद, ते टाळलं जाते त्यांच्याकडून. दीपाली.
निश्चितच शरद, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. पुन्हा एकदा जाऊयात आमच्या प्रतिनिधी राजश्री वाघमारे यांच्याकडे. राजश्री, आपण पाहत होतो काही दिवसांपूर्वी स्मृती मंधानानं अचानक तिच्या अफ रद्द झाल्याच्या अफवा उठल्या, म्हणजे अनिश्चित काळासाठी रद्द झालं असं सांगण्यात आलं. त्यानंतर तिने सोशल मीडियावरचे आपले सगळे पोस्ट, इन्स्टावरचे पोस्ट हे काढून टाकले होते. मात्र पलाशनं त्या पोस्ट तशाच ठेवल्या होत्या.
दीपाली, त्याने पोस्ट तसंच ठेवलेला, मात्र आता पंचवीस मिनिटापूर्वीची ही गोष्ट आहे.
हम्म हम्म
पंचवीस मिनिटापूर्वी पलाश आणि स्मृती या दोघांनीही इंस्टाग्रामला स्टोरी टाकली. संगमतीनं ती स्टोरी टाकलेली आहे की आम्ही आमचं लग्न रद्द करतोय. त्यामुळे सुरुवातीला अगदी पलाशला ट्रोल केलं गेलं प्रचंड, स्मृतीला इतकं नाही मात्र पलाशला खूप जास्त ट्रोल केलं गेलं की त्याचं बाहेर जे काही अफेअर आहे किंवा त्याने तिला चीट केलं या सगळ्या पद्धतीने. मात्र यानंतर आता या दोघांनी संगमतीने हे लग्न रद्द केलेलं आहे.
पलाशला अनेकदा ट्रोल केलं गेलं, मात्र स्मृती या सगळ्यात कुठेही आपल्याला पाहायला मिळाली नव्हती. त्यांनी दोघांकडूनही सगळे फोटोज वगैरे डिलीट करण्यात आले होते. मात्र त्यांचा जो एक फोटो, एक व्हिडिओ होता एंगेजमेंटचा, म्हणजे जो डी वाय पाटील स्टेडियमला जिथे स्मृतीने मॅच जिंकली त्या स्टेडियममध्ये जो त्याने प्रपोज केलेला तो व्हिडिओ मात्र आपल्याला पाहायला मिळत होता.
हम्म हम्म
आता जर आपण इंस्टाग्राम अकाउंट बघितलं पलाशचं तर सध्या सुद्धा तो व्हिडिओ असेल किंवा मग पलाशचे आणि स्मृतीचे जे काही फोटोज आहेत त्यासोबतच पलाशने तो स्वतःच्या हातावर स्मृतीचा एक टॅटू काढला होता, तो टॅटूचा जरी फोटो आहे ते सगळे आपल्याला अजून सध्या तरी पाहायला मिळतात. पण हा जो निर्णय आहे तो दोघांनी एकत्र घेतलेला सध्या तरी पाहायला मिळतोय, कारण दोघांच्या पोस्ट या अगदी पंचवीस ते तीस मिनिटं अगोदरच्या आहेत, अगदी सायमल्टेनियसली एकाच वेळी या दोघांनी पोस्ट टाकलेले आहेत. त्यामुळे हे समोर आलंय की हा जो निर्णय आहे तो दोन्ही कुटुंबांनी आणि या दोघांनी मिळून घेतलेला निर्णय असल्याचं तरी सध्या तरी वाटतंय. दीपाली.
निश्चितच राजश्री. आणि आणखी एक महत्त्वाचं म्हणजे जेव्हा या दोघांनी या पोस्ट केल्या होत्या तेव्हा खरं तर पलाशला ह्या रद्द झाल्याच्या कारणा लग्न रद्द झाल्याच्या कारणावरून पलाशला खूप जास्त ट्रोल करण्यात आलं होतं, त्याला ॲडमिट करण्यात आलं होतं. त्यांना प्रकृतीविषयी काही माहिती दिली आहे का?
दीपाली, दोन दिवसापूर्वीचा एक व्हिडिओ आपण पलाशचा जर पाहिला तर पलाश आपल्याला मुंबई एअरपोर्टवरून मुंबईमध्ये येताना दिसला. त्यावेळेस त्याची प्रकृती स्थिर असल्याचं नॉर्मली म्हटलं गेलं. जिथे ज्या ज्यावेळेस सगळे पॅपराजी त्याला विचारत होते त्यावेळेस सुद्धा तो रिॲक्ट झाला नाही. मात्र त्या व्हिडिओखाली जर आपण असे व्हिडिओ कमेंट्स वगैरे पाहिले तर त्यामध्ये सुद्धा पलाशला ट्रोल केलं गेलं की पलाशने ती ॲक्टिंग केली किंवा लग्न मोडण्यासाठी त्याने ते सगळं प्लॅनिंग केलं होतं असं म्हटलं गेलंय. त्यावर मात्र पलाशची जी आई होती त्या आईने काही दिवसांपूर्वी असं म्हटलेलं की पलाशला खरंच बरं नाहीये, त्याला ॲडमिट केलेलं, त्याला फूड पॉयझनिंग झालेलं, कारण लग्न हे सांगलीला असल्यामुळे ते वातावरण सूट झालं नाही किंवा असं अशी अनेक कारणं दिली गेली. मात्र एकंदरीत बघता तर आता ही आजची जी सिच्युएशन आपण पाहतोय ते पाहता कदाचित तसं नसावं, कारण आज दोघांनीही एकत्र डिक्लेअर केलंय की आम्ही लग्न रद्द करतोय. त्यामुळे जर सोशल मीडियाचा जो ट्रोल केलं जाते ते कारण आहे की त्यांचं पर्सनल वेगळं कारण आहे की जे स्क्रीनशॉट्स व्हायरल झाले ते कारण आहे, हे मात्र अद्याप समोर आलेलं नाहीये.
निश्चितच राजश्री, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. दरम्यान पलाशने या संदर्भात काय म्हटलंय आपण पाहूयात. मी मूव्ह ऑन होण्याचा निर्णय घेतलाय असं पलाशनं म्हटलेलं आहे. खोट्या माहितीवर लोक विश्वास चटकन ठेवतात, खोटी माहिती पसरवणाऱ्यांवर लीगल ॲक्शन घेणार असं सुद्धा त्यानं म्हटलेलं आहे. माझ्यासाठी गेले काही दिवस अत्यंत कठीण गेले, मी मूव्ह ऑन होण्याचा निर्णय घेतलाय अशी प्रतिक्रिया पलाशनं दिली आहे.